हॅलो, नमस्कार. माझा जिल्हा भंडारा जिल्हा या यूट्यूब चॅनलकडून आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका खेडेगावी घेऊन जाणार आहे. त्या खेडेगावाचं नाव आहे चकारा. चकारा हे गाव तसे वैशिष्ट्यपूर्ण आहे. या गावाचे वैशिष्ट्य आपण त्या गावातच जाऊन समजून घेऊ. तत्पूर्वी मी या गावाची निवड का केली आहे? मित्र हो, आपण आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत आपण पार्टी करण्यासाठी एखाद्या ठिकाणी जात असतो. तर हे जे चकारा गाव आहे हे पार्टीसाठी अतिशय उत्तम गाव आहे. तेव्हा आपण परिवारासहित, मित्रमंडळीसहित या गावाला येऊन पार्टीचा आनंद घ्यावा हा एक माझा उद्देश आहे आणि या उद्देशाने मी या गावाची शूटिंग करून आपल्या माहितीसाठी हे गाव नजरेस आणून देणार आहे. चकारा या खेडेगावाला जर भेट द्यायची असेल पार्टीच्या निमित्तानं किंवा इतर उद्देशानं, तर तुम्हाला सर्वप्रथम अड्याळ या शहराला भेट द्यावी लागेल. हे जे ठिकाण आहे हे अड्याळ शहर आहे. हे अड्याळ शहर भंडारा शहर ते पवनी शहर या दोन शहरांना जोडणारा जो राज्य महामार्ग आहे त्या राज्य महामार्गावर अड्याळ हे शहर आहे आणि अड्याळ या शहरावरूनच चकाराला जाण्यासाठी हा एक मार्ग पडतो आहे. या मार्गानं आपल्याला चकाराला जाता येईल. या व्हिडिओ शूटिंगच्या कामात मला मदत करण्यासाठी माझे काही सहकारी मला लाभलेले आहेत. त्यांच्यामध्ये सर्वप्रथम मी परिचय करून देत आहे सदानंदजी धारगावे साहेब. हे भरपूर संस्था आणि संघटना चालवतात. त्याच्यामध्ये विदर्भवादी शेतकरी संघटना त्याचे ते संस्थापक आहेत आणि पुढे आपण त्यांची एक मुलाखत त्या ठिकाणी घेऊनच घेऊ, तेव्हा ते आपल्या मुखातूनच, आपल्या वाणीतून आपला परिचय देतील. दुसरा आहे प्रणय मेश्राम, हा सुद्धा माझ्यासोबत शूटिंगच्या कामात मदत करण्यासाठी येत आहे. आणि तिसरे जे पर्सन आहे ते आहेत संजय मोहनकर, हे BSPचे जिल्हा कार्यकर्ता आहेत आणि हे सुद्धा माझ्यासोबत या कामामध्ये सहभाग घेत आहेत. तेव्हा आता आम्ही चौघही लोक चकारा या गावाकडे प्रस्थान करत आहोत.
काही क्षणातच, काही सेकंदातच आता आपण चकारा गावाला पोहोचणार आहोत. अगदी गाव जवळ आलेलेच आहे. हे बघा, समोर ते फलक दिसते आहे. हेच ते चकारा गाव बघा, हा फलक लागलेला आहे चकारा गावाचा. अड्याळवरून अगदी 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. हा बघा, हा अड्याळकडे जातो आहे आणि अशा प्रकारे अड्याळवरून या गावाला आपल्याला भेट देण्यासाठी यावं लागते. हा फलक बघा. चकारा गावाचं पहिलं घर कवेलूचं. प्रवेशद्वाराची कमान. ग्रामपंचायत चकारा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. असल्या प्रकारचा हा प्रवेशद्वार, कमान. प्रत्येक गावाच्या प्रवेशद्वारावर असल्या प्रकारची कमान असते. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपण गाव भ्रमण करण्यासाठी पुढे पुढे जात आहोत. डावीकडे उजवीकडे येणारी घरं आपण दाखवणार आहोत. हा डांबरी रस्ता आहे, गोसे प्रकल्पाकडे जातो आहे.
रस्त्याच्या कडेला घरे सलग नाही आहेत, दूर दूर घरे आहेत. रस्त्याने जाता जाता हे एक जुन्या पद्धतीचं घर या ठिकाणी दिसत आहे. पाहून घेऊ याचा परिसर कसा आहे. घराच्या अवतीभोवती प्रशस्त अशी मोकळी जागा आहे. थोडं झूम करून पाहिल्यानंतर आपल्याला ह्या डांबरी रस्त्याच्या आजूबाजूचा परिसर याप्रमाणे दिसतो आहे. गोसे प्रकल्पाकडे जातो हा रस्ता. आपण चकारा गावात येऊन पोहोचलो आहे आणि या गावाची संपूर्ण ओळख करून देण्यासाठी माझ्यासोबत आहेत धारगावे साहेब. आणि धारगावे साहेबांच्या मदतीनं आपण या गावचे एक एक रस्ते, एक एक गल्ली पाहून घेऊ. सर्वप्रथम यांचं आपण अभिनंदन करू आणि यांचा थोडासा परिचय या ठिकाणी आपण यांच्याच वाणीतून ऐकून घेऊ.
मी सदानंद धारगावे. माझी ओळख म्हणजे विदर्भवादी शेतकरी संघटना, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना आणि महिला अधिकार सामाजिक संघटना, ह्या तिन्ही संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर SS बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आपले नम्रता वृद्धाश्रम गोरेगाव घोटी, आंबेडकर वार्ड क्रमांक घोटी येथे सुरू आहे. तरी गोंदिया जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे हा उपक्रम आपला चालत आहे. कुठल्याही पैशाचा किंवा कोणत्याही वृद्धाकडून 2 रुपयाची मदत न घेता वृद्धाश्रम आपण जनतेच्या सहभागातून चालवत आहोत. आणि शेतकरी, शेतमजूर, विधवा महिला, निराधार व अपंग व श्रावणबाळ यांना विदर्भवादी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय कसा मिळेल आणि सन 1994च्या किमान सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत त्याला 6,000 रुपये महिना मिळालाच पाहिजे, ही लढाई आम्ही विदर्भवादी शेतकरी संघटनेच्या वतीनं करत आहोत.
पुढे गाव भ्रमण करण्याकरिता आम्ही निघालो. तुम्हाला पुन्हा सांगतो, हे गाव वैशिष्ट्यपूर्ण कसे आहे. पहिलं, हे गाव 100% बुद्धिस्ट समाजाचे आहे. बुद्धिस्ट समाजाचे लोक इथं राहतात. दुसरे वैशिष्ट्य, या गावाच्या शेजारी एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवर बौद्ध विहार आहे आणि ते निसर्गरम्य परिसरात आहे आणि म्हणून हे गाव त्याही दृष्टीनं वैशिष्ट्यपूर्ण आहे. सरकारी स्वस्त धान्य दुकान. या ठिकाणी बुद्धिस्ट समाज राहत असल्यामुळे इथं जे पक्के घरं बनले आहेत ते रमाई आवास योजनेअंतर्गत बनलेले आहेत. जे लोक बुद्धिस्ट नाहीत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राशी मिळते, अनुदान मिळते घर बांधण्यासाठी. परंतु या ठिकाणी बुद्धिस्ट समाजाचे लोक असल्यामुळे रमाई आवास योजनेअंतर्गत त्यांनी पक्के घरं बांधलेले आहेत. इथल्या गल्या छोट्या आहेत, लांब पल्ल्याच्या नाही आहेत. अशा प्रकारे दोन प्रकारे हे वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. एक 100% बौद्ध समाज आणि दुसरं बुद्धाची टेकडी, बुद्धाची पहाडी. ही एक गली जात आहे. अगदी छोट्या छोट्या गल्या आहेत आणि या गावच्या वस्तीकडे जर आपण पाहिला तर प्रत्येक घराला भाजीपाल्याची लागवड केलेली अशी तुम्हाला वाडी दिसेल. याला वाडी म्हणतात, जिथं भाजीपाल्याची लागवड केली जाते. तर हे बघा, हे बघा, छोटीशी गली आहे.
हे बौद्धविहार आहे. 100% लोक या ठिकाणी बुद्धिस्ट समाजाचे राहतात आणि त्या दृष्टीने हे गाव एक प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण ठरते आहे. ही सार्वजनिक विहीर, पावसाळा असल्यामुळे विहीर तुडुंब भरली आहे. ही एक छोटीशी गली, ही मोकळी जागा. गाव अगदी छोटंसं आहे. या गलीमध्ये इथपर्यंतच घर आहेत. घराला अशोक चक्र आहे. यावरूनही आपल्याला कल्पना येते की या ठिकाणी बुद्धिस्ट समाज मोठ्या प्रमाणात राहतो आहे. येतो हे गली मारून. जेवढं काही शक्य आहे तेवढ्या गल्या आपण बघून घेऊ. गाव फार मोठं नाही आहे, छोटं गाव आहे आणि छोट्या छोट्या गल्या आहेत, लांब पल्ल्याच्या नाही आहेत. हे गली इथंच संपते आहे. ग्रामीण जीवन आणि ग्रामीण व्यवस्था याचं हे उदाहरण.
मी शूटिंग करत आहे हे लक्षात आल्यानंतर इथल्या महिला मंडळी भगिनी या ठिकाणी सगळं गोळा झालेले आहेत आणि आमच्या धारगावे साहेबांनासुद्धा यांना एकत्रित केलेले आहेत. बघू यांच्याकडून आपल्याला कोणकोणत्या प्रकारची माहिती मिळते आणि या गावाविषयी काय काय आपल्याला माहिती देऊ शकतात ते सुद्धा आपण यांच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही कोणीतरी सांगा की या गावाचं नाव चकारा का पडलं आहे?
आता माहिती राहीन ते सांगतील आपल्याला, काही माहिती नाही.
अच्छा, माहीत नाही तुम्हाला?
मी विचारून माझी आईला.
अच्छा, सगळं नवीन आहे. तुम्ही?
अजी चकारा गाव म्हणत होते, पण
या ना जी इकडे.
हां
आता कोणी चकारा, आता चकारा गाव कसा
मॅडम या.
हां,
पडला तर त्या पूर्वजांनाच माहीत असेल.
हो का?
हो.
बरं.
आणि येथे जास्त म्हणत चकवा भुलवते, हा भुलवते, तोही नव्हे, त्याच्या पूर्वीच हे नाव चकारा गाव पडला.
नाही नाही, आणू नको ग विचार.
या गावात बौद्ध समाजाचे किती लोक आहेत?
या गावात बौद्ध समाजाचे गाव म्हणजे पूर्ण गाव आहे, पूर्ण गाव.
पूर्णच गाव आहे. आणि इतर समाजाचे?
इतर समाजाचे ढेबर समाजाचे 4-5 गाव आणि कुमार समाजाचे 4-5 गाव.
अच्छा अच्छा अच्छा. यांच्या माहितीवरून आपल्या हे लक्षात येते की हे जे मी तुम्हाला सांगितलं या गावाचे वैशिष्ट्य की हे गाव बुद्धिस्ट आहे आणि यांच्या वाणीतूनच आपण ऐकलं की जास्तीत जास्त गाव बौद्ध समाजाचे आहेत आणि 2-4 घरं ढिवर समाजाचे आहेत आणि एक घर
नाही, ढेबर आणि कुमार, कुमार 2-4 घर कुमार आणि 2-4 घर.
ढिवर आणि कुंभार समाजाचे आहेत. तर अशाप्रमाणे हे गाव बौद्ध समाजासाठी वैशिष्ट्यपूर्ण ठरते आहे आणि आज आपण वैशिष्ट्यपूर्ण ही गोष्ट लक्षात घेऊन या गावाची शूटिंग करत आहोत आपण. या गावच्या महिला आता सध्या घरी बसून कोणतं काम करतात?
आता हे बसले आहोत तरी असं.
बसल्याच्या बेड्या वगैरे बांधण्यात नाही,
कोणत्या बिड्या
नाही, काही नाही.
सगळं बंद झाल्या.
मिरची आली आहे, मिरचीचं साठवण नाही का तिथे?
मिरचीच्या ह्याच्यात जाता बेड्या आल्याच नाही या गावात कधी?
नाही नाही, बंद झाला.
कधीच नाही.
आल्या पण बंद झाल्या.
हां, अच्छा. कोणत्या कंपनीच्या होत्या त्या?
त्या खापरी याची नाही का पिंपळगावची
अरे कधी आमच्याच भावा बहिणीवर, आमच्याच मुली बारीवर
हां,
हुट छाप म्हणत ते.
आमचेच प्रश्न आहे.
अच्छा, ऊट छाप. हां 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 हां.
हा, तर ते मग बंदच केला आता.
मग आता सगळं बसूनच राहता.
आम्ही बांधत होतो बिळ्या.
मग काय होते आता आम्ही बिडेवाले
मग घरच्या लोकांचा प्रमुख उद्देश शेती आहे की अजून दुसरं काही आहे?
ती शेती गेली धरणामध्ये.
शेती.
धरणात गेली.
हा, धरणामध्ये शेती गेली.
अच्छा अच्छा अच्छा.
हे घर सोडू सोडू गेले लोक काम करायला नागपूरले कुठे असे बाहेर गेले मुलं काम करायला.
आता मुलं शिकून बिचारे खाली, त्याला ड्युटी तर पाहिजे, सरकारनं मान्यता देवाले पाहिजे.
हां हां,
इथं एवढे शिकून आहेत तर सगळे खाली आहेत. आमची मुलगी एक इंजिनियर झाली आहे तरी ते पण थोडशाच रुपयानं काम करते. तर का करून आता सांगा वेळेस.
बरोबर.
पुढे आपण अजून जात आहोत.
वर्षाच्या वर्ष सरपंच करत जवळजवळ 25-26 वर्ष झाले ना ते सरपंच करायचे कंटिन्यू. पाचवी सहावी रेजी म्हणून.
ते गावच लहान आहे.
तरी पण खेड्यापाड्याच्या मानानं नाही का, एकच व्यक्ती सरपंच राहणे म्हणजे असं नाही का.
धारगावे साहेबांना इथल्या पूर्ण गल्या माहीत असल्यामुळे ते आपल्याला भ्रमण करवत आहेत.
हा, बोल ना. तुला काय करायचं तुला गावाला गल्ल्या गिल्ल्या फिरण्याच्या. काहून तर?
दूर दूर अंतरा अंतरावर घरं बांधलेली आहेत. या डांबरी रस्त्यानं गावाचे दोन भाग पाडलेले आहेत.
हो का, माझ्याकडे आला होता फोन.
हा अड्याळकडे मार्ग जातो आहे
काही नाही, झालं का नाही तुला उभं?
आणि हा गोसे प्रकल्पाकडे जातो आहे. प्रत्येक खेडेगावाला एक तरी पानटपरी असते, याही गावात आहे.
संजू, कुठे आहे भाऊ इकडं?
हे एक बौद्धविहार आहे. बौद्धविहाराचं प्रशस्त प्रांगण आहे. आनंद बौद्धविहार चकारा असे या बौद्धविहाराचे नामांकन केले आहे.
तर मित्र हो, अशा प्रकारे हे चकारा गाव या ठिकाणी वसलेले आहे. आपण पूर्ण चकारा गावाचे भ्रमण केले आहे आणि या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला त्याचे दर्शन घडवले आहे. हा माहितीपट तुम्हाला कसा वाटला याविषयी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. या निमित्तानं मी Bhimraj Vaidya आपली रजा घेत आहे. तेव्हा आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत आपण इथेच थांबू.